दिवाळीचा जल्लोष, कंदिलांच्या रोषणाईने बाजारपेठ सजली. दिवाळी सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शहरातील बाजारपेठांमध्ये विविध रंग डिझाईनचे आकर्षक कंदील विक्रीसाठी दाखल झालेले आहेत. ग्राहकही आपल्या घराच्या सजावटीसाठी नव्या डिझाईनचे कंदील खरेदी करताना दिसत आहेत. पारंपरिक कागदी कंदिलांपासून ते आधुनिक एल ई डी लाईट कंदिलांपर्यंत सर्व प्रकार उपलब्ध आहेत. यावर्षी नवीन डिझाईनचे कंदील बाजारात आणले आहेत. ग्राहकांचा चांगला प्रतिसाद मिळतो आहे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. दिवाळीच्या स्वागताला बाजारपेठ रंगतदार झालेली असून या कंदिलांच्या प्रकाशात आनंद आणि उत्साहाची लखलख पुन्हा एकदा झळकताना दिसते आहे.
चांगला रिस्पॉन्स आहे कंदिलांचा आणि आपल्याकडे शंभर व्हेरायटी आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बनलेल्या आहेत. प्लास्टिकमध्ये, फोममध्ये, रबरमध्ये, प्लायवूडमध्ये, परत ॲटलॉनमध्ये, सनपॅकमध्ये, थर्मोकॉलमध्ये सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे आलेले आहेत. हे सणाच्यासाठी हे कंदील आले आहेत व्यवस्थित आहे ना. आमचा चांगला रिस्पॉन्स चालू आहे, चांगला जोरदार रिस्पॉन्स आहे. असे हे कंदील आहेत बघा, प्लायवूडमध्ये, वूडमध्ये आलेले आहेत. हे थर्मोकॉलमध्ये, सनपॅक आणि थर्मोकॉलमध्ये आलेले आहेत. हे कार्डबोर्डमध्ये आलेले आहेत. हे आता तुम्ही बघताय, हे हे पूर्ण प्लास्टिक शीटमध्ये आलेले आहेत. हे सगळे ना वेगवेगळ्या पद्धतीने आले आणि डिझाईन वाईज आहे, आकर्षक डिझाईन म्हणलं तर नवीन पॅटर्न, मुंबईमध्ये नवीन पॅटर्न आणण्याचा आमचा उद्देश असतो. आमच्याकडे पहिला नवीन पॅटर्न होतो, नंतर पुढल्या वर्षी सगळ्या दुकानात लागतो तो pattern.
Bureau report, S B N Marathi.